हाय सगळ्यांना, सगळ्या ताईंना, मावशींना गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, मस्त. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. नमस्कार, मी पूजा आणि स्वागत आहे तुमचं ऋतू आणि पूजा ब्लॉग्समध्ये. आता सकाळचे जवळपास 7:45 ते 8 वाजले आणि आम्ही दोघं, सगळे नाही, आम्ही दोघं निघालो आहे जालनासाठी, कारण आज माझी एक्झाम आहे. आणि सकाळी आम्ही 5:30-6 वाजलेपासून उठलेलो होतो तयारी करण्यासाठी. टिफिन वगैरे बनवायचा होता, पण मग काही शूट करता नाही आलं मला, कारण मी एकटीच होती आणि बाकीचे सगळे झोपलेले होते. त्यामुळे मग मी शूट नाही केलं. पण इथून पुढे जे काय होईल मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा. सिन्नरवरनं निघाल्यानंतर तर सगळ्यात आधी आम्ही गाडीमध्ये ना डिझेल टाकलं. डिझेल टाकल्यानंतर आम्ही समृद्धी हायवेने निघालो, कारण सिन्नरवरनं जर जालन्याला जायचं असेल तर समृद्धी हायवे थ्रू आम्हाला फक्त 2 ते 2.5 तास लागतात आणि रस्त्यावर ट्रॅफिक पण नसते इतकी आणि रस्त्याचं काम पण खूप छान झालेलं आहे, त्यामुळे खड्डे वगैरे काहीच नाही. तर मिस्टरांनी मला खूप सेफली खूप छान नेलं. आमचा प्रवास खूप छान आणि सुखदायी झाला. आणि गाडीमध्ये आम्ही दोघंच होतो, गाडी भरपूर रिकामी होती, त्यामुळे खाण्यापिण्याच्या वस्तू, अभ्यासाच्या वस्तू, कपडे, त्याच्यानंतर 2 पिलो वगैरे, ब्लँकेट सगळं सोबत घेतलेलं होतं. आणि सकाळी मला अभ्यास करायला वेळ भेटला नव्हता आणि असं म्हणतात की सकाळी वाचलेलं छान लक्षात राहतं, त्यामुळे मी गाडीमध्येच अभ्यास करत होती. आणि चांगला 2-3 तास गाडीमध्ये अभ्यास केल्यानंतर मग मी तिथं पोहोचली. जवळपास आम्ही ना 10:45 वाजता कॉलेजला पोहोचलो होतो आणि 11 वाजता मला पेपर होता. तर लिटरली आम्हाला चहा प्यायला पण वेळ भेटला नाही. तसं घरातून मी दूध पिऊन निघाली होती, पण मग तिथे गेल्या गेल्या मग पहिले तर म्हटलं आधी तुम्हाला तुमच्या सगळ्यांसाठी कॉलेज कसं आहे ते दाखवूया. तर तुम्ही बघता इथे कॉलेजची बिल्डिंग जी आहे ना ती नवीन बिल्डिंग नाही आहे, भरपूर जुनी बिल्डिंग आहे आणि आसपासचा परिसर खूप छान आहे. ह्या साईडने एंट्री आहे आणि पूर्ण एंट्रीच्या ठिकाणी, कॅम्पसच्या ठिकाणी ना खूप छान छान झाडं लावलेली आहे. या साईडला झाडाखाली मिस्टरांनी गाडी पार्क केलेली होती. त्यानंतर मग ही समोरचीच आमची बिल्डिंग आहे आणि खूप मोकळं दिसतंय, कारण मध्ये लेक्चर्स वगैरे चालू होते, त्यामुळे सगळे लोक मध्येच होते, सगळे विद्यार्थी वगैरे. त्यानंतर मी पण मध्ये गेली, कारण 11ला लगेच माझा पेपर होता, सो जास्त शूट केलं नाही मी. 11 ते 12 माझा 1 तास पेपर झाला. त्यानंतर मग मी बाहेर आली आणि सुट्टी झाल्यानंतर मग मिस्टरांसोबत इथे मेसमध्ये आली. आम्ही जेवण करायला आलो. तुम्ही बघताय मेसमध्ये बाकीचे पण स्टुडंट सगळे जेवण करताय आणि खूप मोठी मेस आहे तिथली. हा जो व्हिडिओ तुम्हाला येतोय ना हा 2-3 दिवसाचा एकत्र येतोय. तर पहिल्या दिवशी तुम्ही बघितलंच मी एक्झाम झाली, त्यानंतर इतकं शूट घेता नाही आलं मला. दुसऱ्या दिवशी मग मी शूट घ्यायला सुरुवात केली आणि गरम खूप होत होतं, खूप मस्त म्हणजे खूपच गरम होत होतं. माझ्या डोक्याची टिकली पण पडून गेली होती आणि मिस्टरांना बोलली मी मला खूप गारगार काहीतरी खायचं आणि आजूबाजूला काहीच नव्हतं कॉलेजच्या बाजूला. तर मग म्हटलं चला आईस्क्रीम खाऊ.
सगळ्यांनी आईस्क्रीम खायला.
फालुदा घेताय तुम्ही? बघा मिस्टरांचा फालुदा बनवताय, ते काका बनवताय.
बघू शकता इथे तुम्ही, गरमीमुळे ना माझा पूर्ण मेकअप खराब झालेला होता, टिकली पण पडून गेलेली होती, पण मला आणि त्यात मी सलवार घातलेलं होतं त्यामुळे खूपच गरम झालं होतं. आणि माझे दोन्ही दिवसाचे पेपर खूप छान गेले आणि अभ्यास पण छान होत होता. मी सकाळी लवकर उठत होती 5:30 5:45ला आणि 2-3 तास छान अभ्यास करत होती. आणि इथे मिस्टर मस्त फालुदा खात आहे, तर मला बोलले चल तुला पण टेस्ट करवतो.
छान आहे.
हाय सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही मला बघताय मी असं हातामध्ये केटल घेऊन उभी आहे. ॲगोरे कंपनीची केटल आहे, मम्मीने दिली होती. इमर्जन्सी तुम्हाला चहा कॉफी काही बनवायचं असेल तर मम्मी मला बोलली याच्यामध्ये मॅगी पण बनते, तर मी हे घेऊन आली. आणि जवळपास आम्ही ना 5:30-6 वाजता कॉलेजवरनं आलो होतो आणि खूप थकलेलो होतो, त्यामुळे आले आले आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि थोडा वेळ झोपलो. आता जवळपास 7:30 वाजले आणि मिस्टरांना गरम गरम सूप पिण्याची इच्छा झाली, तर म्हटलं चला आता सूप बनवताना मस्त व्हिडिओ घेऊ. तर मी आता इथं सूप बनवण्यासाठी ना पिन लावते. त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. जवळपास 1 ग्लास पाणी ॲड करते मी, ते आपल्याला गरम करायचं आहे. आता हे चालू झालं, त्याच्यावरती मी झाकण ठेवते म्हणजे पटकन गरम होईल. केलं ना? काही नाही, 5 मिनटं लागतात फक्त पाणी गरम होण्यासाठी. याच्यामध्ये मी पाणी टाकलं होतं आधी, तर मला काय वाटलं आपण मंचाव सूप बनवतो ना, आधी पाणी गरम करतो आणि मग कपमध्ये पावडर टाकून मिक्स करतो, तसं करायचं असेल, पण तसं नाही आहे. हे सूप मी पहिल्यांदाच बनवते आहे. त्यांनी सांगितले पाणी आणि ही जी पावडर आहे ती एकत्र सोबतच टाकायची. तर आता इथं पाणी टाकलेलं आहे मी, ही पावडर पण टाकून देते मी लगेच सगळं. 1 मिनिट पकडता.
मेक्सिकन कॉर्न ना?
हां, मेक्सिकन कॉर्न सूप आहे आणि Tomato soup.
नाही, Mexican corn tomato.
आणि हे यात टाकल्यानंतर ना हे असं स्टिर करत म्हणजे मिक्स करत राहायचे आहे स्पूनने, जेणेकरून त्याच्यामध्ये ना त्या पावडरच्या गाठी नाही राहिल्या जाणार आणि व्यवस्थित ते छान गरम होईल. वास खूप छान येतोय.
आता ऑलमोस्ट मी हे सगळं मिक्स करून घेतलंय आणि यामध्ये एक पण गाठ नाही आहे. आणि याच्यामध्ये ना मस्त कॉर्नचे पीस आहे, मला कॉर्न खूप आवडतात. तर याच्यावर मी 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. 2 मिनिटांनी एकच मिनिटासाठी थोडंसं वाफ लागेल म्हणून. आपण बघू 1 मिनिटांनी कसं होतं आपलं सूप.
आता वासायला लागलाय भारी.
हा ना. आणि इकडे ना या साईडला थोडंसं ना मोकळं आहे कॉलेज, आणि कॉलेज जे आहे ना ते जालनापासून थोडंसं 12 ते 13 किलोमीटरवर आहे. आणि थोडं आउटसाईडला असल्यामुळे कॉलेजच्या आसपास काहीच नाही आहे. 2 दिवसापासून आम्ही कॉलेजच्या मेसमध्येच जेवण करत होतो सकाळी, आणि संध्याकाळच्या जेवणासाठी घरून चटणी चपाती आणल्या होत्या, त्या आता संपल्या आहे. त्यामुळे म्हटलं सकाळी तर चहा बनवलाच होता आम्ही इथे, म्हटलं आता सूप बनवू आणि जेवणाचं काय आहे ते बघू. आता कदाचित आम्ही बाहेर पण जेवायला जाऊ शकतो, तर आम्ही बाहेर गेलो तर तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. आणि बघताय तुम्ही मी हे वालं स्वेटर घातलेलं आहे, तर गारवा असल्यामुळे घातले. रात्री पण आहे ना थंडी होती, असं तर घरी आम्हाला ब्लँकेटची गरज पडत नाही रात्रीची, पण काल इथे खूप थंडी वाजली, कारण आजूबाजूला पूर्ण हिरवगार म्हणजे वातावरण आहे आणि रस्ता पण खूप मोकळा आहे, असं घरं वगैरे नाही जास्त आसपास, फक्त ढाबे वगैरे असं आहे. तर उद्या मी तुम्हाला दाखवेल परत एकदा. आपलं सूप बघा किती घट्ट झालंय, दाखवा जवळून बघा, है ना, छान घट्ट झालंय, थिकनेस आलाय त्याला एकदम.
हम्म.
थोडंसं ना बारीक कमी करते. कॉर्न पण आता फुगलाय. आपलं सूप रेडी आहे. चला आता सर्व करूया Mexican tomato corn soup. Wow, आपल्याकडे एकच प्लेट होती आणि एक फुलपात्र आणलं होतं चहा प्यायला, त्यामुळे मस्त सर्व केलेलं आहे. खूप गरम गरम सूप आहे, असं झालंय कधी पिऊ आम्ही, पण थोडंसं थंड होऊ देते आणि तुमच्याशी बोलते तोपर्यंत. खूप छान झालेलं आहे. आणि पण इथे ना एकच प्लेट आणि एकच फुलपात्र आहे, कारण घरून एक एकच घेऊन आलो होतो. आणि इथे बघता एक प्लास्टिकचा स्पून आहे आणि एक स्टीलचा आहे. तर चला आता मस्त आम्ही खायला चालू करतो. मी तुम्हाला टेस्ट करून सांगते कसं झालं. खूप मस्त झालंय, खरंच खूप मस्त झालंय. मी पहिल्यांदा पिते, मला खूप आवडलं. मंचाव सूपपेक्षाही हे सूप खूप छान आहे. फुल टोमॅटोचा आणि कॉर्न पण खूप छान लागतंय, खूप छान फ्लेवर आहे.
आम्ही जिथे रूममध्ये थांबलो होतो ना, तो रूमचा जितका शूट नाही घेतला मी, कारण पेपरच्या आणि येण्या जाण्याच्या गडबडीमध्ये माझा भरपूर वेळ जात होता आणि आम्हाला भूक लागली होती. तर आदल्या दिवशी तर आम्ही टिफिनच खाल्ले होते घरातून आणलेले. तर मग म्हटलं चला आता आज तरी हॉटेलला जाऊ, कारण मिस्टरांच्या तोंडाला बिलकुल चव नव्हती, त्यांना काहीतरी छान खायचं होतं. म्हटलं चला माझ्यामुळे त्यांचे हाल नको. म्हणून मग आम्ही आमच्या रूमजवळच हे काकडे रिसॉर्ट रेस्टॉरंट होतं, तर इथे आलो. इथे आम्ही याआधी पण आलेलो होतो, म्हणजे ज्या दिवशी माझं ॲडमिशन झालं होतं मी तेव्हा पण मिस्टरांसोबत होती, पप्पा होते माझ्यासोबत, ऋतुताई होत्या. तर आम्ही चौघंजणं इथे आलेलो होतो आणि तेव्हा आम्हाला इतकी भूक नव्हती तेव्हा, त्यामुळे आम्ही तेव्हा ना मंचुरियन नूडल्स वगैरे असंच काहीतरी खाल्लं होतं. तुम्ही बघताय हे जे रेस्टॉरंट आहे ना, हे प्युअर व्हेज आहे आणि इथला ॲम्बियन्स खूप छान आहे. ॲम्बियन्ससोबत इथली टेस्ट खूप छान आहे. आणि बघताय तुम्ही इथे एंट्री केल्या केल्या ना, इथे खूप छान असं चित्र लावलेलं आहे जे आपल्याला नमस्कार करते. इकडे कृष्णाची मूर्ती आहे, खूप छान आहे. आणि इकडे फॅमिली हॉल आहे. तिथले जे सर्वर होते ना, ते पण तिथली सर्व्हिस खूप छान होती खरं तर. म्हणजे गेल्या गेल्या आपल्याला विचारणार पाणी वगैरे, स्टार्टर्स वगैरे सगळं काही. आणि सगळ्यात आधी तर आम्ही मसाला पापड मागवला. मिस्टर फोनवर बोलत होते कोणाशी तरी, पण मग म्हटलं चला तोपर्यंत तुम्हाला ॲम्बियन्स कसं आहे हॉटेलचं ते दाखवू. खरंच इथली टेस्ट जी आहे ती अप्रतिम होती, खूप छान टेस्ट होती. म्हणजे तुम्ही जर कधी जालन्याला गेले, तुम्हाला कधी हॉटेलला जावंसं वाटलं तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. आणि इथे जेवताना बघताय तुम्ही कांद्यासोबत ना हे दिलेलं होतं, कैरी दिलेली होती. ती कैरी बघूनच तोंडाला पाणी सुटलं होतं. आणि मी जेव्हा जेव्हा मिस्टरांसोबत जाते ना, मिस्टरांचं कसं आहे माहिती का, एकदा खाल्लेली भाजी ते रिपीट नाही करत, त्यांना नवीन नवीन ट्राय करायचं असतं. त्यामुळे त्यांनी ना सजेशन मागितलं होतं की आपल्या इथल्या हॉटेलची स्पेशालिटी काय आहे, तर त्यांनी सांगितलं पनीर डिलक्स म्हणून. तर मग आम्ही तीच ऑर्डर केली. तर पनीर डिलक्स खरंच खूप अप्रतिम होती, खूप छान होती. त्यासोबत रोटी पण सांगितली आणि नान पण सांगितले.
बघा बघा, पूजा पूजा बटर नान झाली, बटर बटर पाहिजे तिला.
नाही हो, नाही, तुमचं इथे ते चुकून मिसप्लेस झालंय.
चल
हां, या सगळ्यांनी मस्त जेवण करायला. यांच्या हॉटेलची स्पेशल पनीर डिलक्स भाजी. जेवण वगैरे झालं, त्यानंतर मग मी बाहेर आली. म्हटलं चला थोडंसं बाहेर जाऊ, मस्त गारवा होता बाहेर. आणि बाहेरचं पण ॲम्बियन्स बघताय तुम्ही, खूप छान होता बाहेर, खूप मोकळं आणि मोठं पटांगण होतं. आणि त्यानंतर आम्ही जेवण झाल्यावर आईस्क्रीम पण खाल्ली, खूप छान वाटलं. आणि तुम्हाला वाटत असेल मी हॉटेलचं प्रमोशन वगैरे करते, तर असं काही नाही आहे. खरंच आपण कधी अननोन ठिकाणी गेलो ना, आपल्याला जर माहिती नसेल ना की कुठे जेवण चांगलं भेटतं किंवा कुठे काय भेटतं, तर आपली खूप फजिती होते. त्यामुळे मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. इतकं छान हॉटेल होतं, टेस्ट पण छान होती, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केलं बस.
आणि तुम्ही बघताय हॉटेलच्या समोर ना खूप मोठा प्रिमायसेस आहे त्यामुळे आम्ही जरा शतपावली करतोय, कारण एकाएकी जेवण झालं आणि लगेच रूमवर गेलो ना तर मग खूप दडपण येईल. आणि मला पण आता सध्या पोट पुढं आलंय माझं थोडंसं, तर दडपण येतं, लगेच बसता येत नाही मांडी घालून किंवा लगेच पडू पण शकत नाही आणि ॲसिडिटी वगैरे असे त्रास होतात मग. त्यामुळे म्हटलं थोडी शतपावली करू इथे. तुम्ही बघताय मागे खूप मोठं पटांगण आहे. मग आता जरा वेळ आम्ही चक्कर मारतो, 10 एक चक्कर मारू आपण आणि मग रूमवर जाऊ. आता आम्ही रूममध्ये आणि जवळपास आता रात्रीचे 10:30 वाजले. तर आता जरा जरा वेळ मी बसती, अभ्यास करते, त्यानंतर मग झोपायचं पण आहे, कारण सकाळी लवकर उठायचं आहे, सकाळी पुन्हा मला पेपर आहे, तर अभ्यास करायचा आहे मला. आणि रूमवर आल्यानंतर काही इतका अभ्यास झाला नाही, थकलो होतो त्यामुळे. आता उद्या सकाळी लवकर उठेल 5:30 5:45 वाजता आणि 2-3 तास छान मस्त अभ्यास करून 11 वाजता पेपर आहे, तर मी ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे पुन्हा भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री. माझे व्हिडिओ घेत आहे. हाय सगळ्यांना, सगळ्या ताईंना, मावशींना गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो मस्त. आणि आता सकाळचे 10:15 वाजले, मी सकाळचे अभ्यास करतेय. मग अशी उठली होती, फ्रेश वगैरे झालं, सगळं आवरलं. म्हटलं आता थोडीशी रिव्हिजन करू. आणि रिव्हिजन करता करता मिस्टरांनी बघा ॲपल कापून दिलेले आहे, तर ॲपल संपवायचे आहे. 15-20 मिनटं आहे माझ्याकडे, थोडीशी रिव्हिजन करून कॉलेजला जायचं आहे. 11 वाजता पेपर आहे माझा. आणि आज काही पेपर झाल्यावर रिटर्न येणार नाही आहे, आज लास्ट पेपर आहे, त्याच्यामुळे पेपर झाल्यानंतर घरी पण जायचं आहे. तर आजचा शेवटचा दिवस आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा.
माझा अभ्यास झाला, त्यानंतर मिस्टरांनी कार वगैरे साफ केली, सगळं सामान कारमध्ये ठेवलं. त्यानंतर परत आम्ही कॉलेजला आलो. कॉलेजला आल्यानंतर सगळ्यात आधी गेटमधून मध्ये येताना आहे ना एंट्री करावी लागते. एंट्री केली मी. त्यानंतर मग परत मिस्टरांनी गाडीमध्ये घेतली आणि पार्किंग केली. पार्किंग केल्यानंतर मी एक्झामला गेले. एक्झाम झाली माझी. आणि मग हे बघताय तुम्ही, ही कॅन्टीन आहे. तर मग आम्हाला जेवायचं होतं, मग आम्ही इथे जेवायला आलो. इथे खूप छान छान जेवण होतं, म्हणजे आपल्या हाताने आपण घ्यायचं, अनलिमिटेड होतं. त्यानंतर मग माझी प्रॅक्टिकल व्हायवा झाली आणि माझा कॉलेजचा डे संपला. मग आम्ही निघालो परत आणि आता मी आली संभाजीनगरमध्ये. माझी फ्रेंड आहे अंजली आणि सेजल, त्या इथेच असतात, नमा होमिओपॅथीमध्ये आहे त्या. तर म्हटलं चला आता जाता आलो आहे तर त्यांना जाता जाता भेटून घेऊ. तर तुम्ही बघताय म्हणजे मी आल्यानंतर मला सुद्धाच नव्हती आणि सेजल बसलेली होती. पेशंट वेट होते एक दोन वेटिंगला, पण तिचं बघून झालेलं होतं. सो मग आम्ही दोघी बसलो आणि खूप दिवसानंतर भेटलो होतो. लिटरली म्हणजे माझ्या लग्नामध्ये तुम्ही बघितलं, लग्नाच्या व्हिडिओजमध्ये ते आल्या होत्या, त्यांनी खूप एन्जॉय केला. त्यानंतर मानसीची एंगेजमेंट झाली, तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि त्या दिवशी आम्ही भेटलो होतो, जवळपास एक महिना झाला असेल, त्यानंतर आज भेटतोय आणि खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून, खूप मन मोकळं झालं आणि खूप दिवसानंतर असं भेटलं ना तर खूप भारी वाटतं. त्यामुळे खूप छान गेला माझा कालचा दिवस. आणि अर्धा तास बसलो असेल आम्ही जास्तीत जास्त. मग त्यानंतर निघालो, म्हणजे इव्हिनिंगचे ना जवळपास 7:30 वाजले होते, 7:15 7:30. मग त्यानंतर आम्ही निघालो. निघाल्यानंतर मग आम्ही परत समृद्धी थ्रूच गेलो. तर मग ते पण तुम्हाला मी शेअर करते, बघत राहा ब्लॉग.
नको रडू.
आमच्या बाळाला नीट घेऊन जा.
हा, एकदम हळूहळू घेऊन. Bye bye.
त्रास नाही झाला पाहिजे बाळाला अजिबात.
त्यानंतर आम्ही घरच्या रस्त्याला निघालो आणि खास करून सगळ्या ताईंचे मावशींचे खरंच खूप आभार. तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या आशीर्वादामुळे, बेस्ट ऑफ लकमुळे मला पेपर खूप छान गेले, त्यामुळे काही वाटलं नाही. आणि माझे 3 दिवस पण जालनामध्ये खूप छान गेले. एका ताईंचा फोन पण आला होता की पूजा तुला काही अडचण असेल तर मला नक्की कळव म्हणून, तर खूप छान वाटलं. चला तर आता मी ब्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री. चला तर आता आम्ही घरी आलोय. सगळ्यांना गुड नाईट.